तर मंडळी, आज आमचा शेवटचा दिवस आहे आणि रोजचं उठवणं वगैरे हे आता वर्षानंतरच येईल आणि खूप काही मेमरीज झाले.
Sairam उठा लवकर, पालखी निघाली आहे. Sairam,
आता हे शब्द परत एक वर्षानंतर ऐकायला भेटेल.
हॅलो
ते पण.
Sairam, मी तुम्हाला उद्या उठवायला येणार नाही. तुमची आई असेल, तुमचं लग्न झालं, तुमची बायको असेल, आई नसेल तर बहीण असेल, हे तुम्हाला उठवतील. मी तुम्हाला उठवायला येणार नाही. कृपया पटकन उठू नका. मामाची शिटी वाजली, मामाची शिटी आता घरी वाजली. तर कृपया मी तुम्हाला काय त्रास दिला असेल, तुमची मी चादर ओढली असेल किंवा काय चुकून माझ्या तोंडात शब्द आला असेल जात नसल्या शब्दातनं, तर मी तुम्हाला क्षमा मागतो.
साई माई सकाळ, Omsairam. तर मंडळी, आज आपला शेवटचा दिवस आहे. तर भावा काय काय म्हणतो, कसं वाटतं आज शेवटचा दिवस आपल्या वारीचा?
आज शेवटचा दिवस आहे. 2 तासाचा रस्ता आहे, 8 किलोमीटर चालायचं आहे.
2 तास. हां,
आणि ते 8 किलोमीटर आपण एवढं सुखाने चालणार ना, तर आपल्याला समजणारच नाही. समजणारच नाही कधी पोहोचतो. कधी पोहोचतो.
तरी एक म्हटलं की आपण Shirdi च आहे ना, डायरेक्ट Shirdi तच जातात, फक्त 8 किलोमीटर राहिले.
Shirdi तच आहे आपण.
तर आता इथून आपण कुठे जाणार आहे? साई निवारा.
साई निवारामध्ये जाणार. पहिलं तिथं आपली पालखी, तिथं आपला हॉल आहे, तिथं आपल्याला नाश्ता करून आंघोळ बिंघोळ करून डायरेक्ट आपण दर्शनाला जाणार.
मग आपण दर्शनाला जाणार. भेटूयात. Omsairam.
तेरे ही नाम का तिलक.
माझा भाऊ 8 दिवसापासून बिना चप्पलची वारी करतोय. काय म्हणतो बाबा, मग एक्सपिरियन्स थोडाफार काही सांगू शकतो?
एक्सपिरियन्स काय सांगू, 8 फोडे आले आता पायाला, अजून एक फोडा येतोय.
तरी चालला माझा भाऊ.
शेवटचा दिवस आहे तरी चाललोय. 8 फोडे फोडले, आता अजून एक फोडा येणार आहे.
चालेल भाऊ अजून.
भावाने हार नाही मानली.
आता बाबा जवळ आले.
भावाने हार नाही मानली. तो चालतच होता, आमच्यासोबत धावत पण होता.
आमच्या स्पीडने चालत होता भाऊ.
हा.
तर दादा काहीतरी 2 शब्द बोलू शकतो?
जसं की
आज शेवटचा दिवस आपला. कसा नाही तर बसा.
शेवटचा दिवस म्हणजे असं म्हणेल की वारी म्हटल्यानंतर ना हे दिवस संपू नये, माझीच काही सर्व साई भक्तांची इच्छा असते. आणि आम्हाला या साई पालखीमध्ये अनुभव नाही म्हणता येणार, पण ज्या काही गोष्टी भेटतात, जसं की खाण्यापिण्यापासून सकाळी लवकर उठणं वगैरे. आम्ही घरी असल्यानंतर ना 12 एक शिवाय उठणं होत नाही आणि 4 वाजता शिट्टी नाही वाजली की उठायचं म्हणजे तो डोळा स्वतःहून उघडला जातो. जसं की आम्हाला चहापासून रात्रीच्या जेवणापर्यंतची अप्रतिम सोय अशी केली जाते. आणि आम्ही, तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल आमच्या ब्लॉगमध्ये की ओल्ड आल्यानंतर मुलांचा जो उत्साह असतो, चालण्यासाठी कंटाळा तर भरपूर येतो, पण आम्हाला तो रस्ता कापण्यासाठी जो आम्ही प्रयत्न करत असतो खूप मेहनतीचा असं आणि एन्जॉय करण्यासारखा, एन्जॉयच म्हणू शकतो सध्या तरी आमच्यासाठी एन्जॉयच.
हो
नंतर कळेल आमचे आहेत वरिष्ठ, ते लोक आम्हाला खूप समजवतात, सांगतात. आमच्यासारखे आणखीन जॉईंट होत राहतील, त्यांनाही कळेल.
हो हो.
त्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. Om Sairam.
Om Sairam. तर Sairam, तुम्ही काही दोन शब्द बोलू शकता. आज आपला शेवटचा वारीचा दिवस आहे.
8 दिवसाचा प्रवास आहे, सर्वांचा व्यवस्थित झालेला आहे. आणि आमचे साई भक्त वेळेवर उठून सकाळी लवकरात लवकर शिटी वाजली की उठून आरतीला येत होते आणि सर्व सेवा देत होते. आणि Shirdi ला आपण पोचत आहोत. दुपारपर्यंत आमचं दर्शन होईल आणि दर्शन झाले की मग आम्ही मुंबईला निघून जाऊ. आम्ही मुलुंडला राहतो.
तर Sairam.
मुलुंडला.
तर आपले जे नारळ घेऊन पण आणि दररोज जे ज्यांची सिट्टी वाजते ना, ती आता उद्यापासून <laughs> ऐकायला तर नाही पडणार, पण तुम्ही काही सांगू शकता दोन शब्द?
Sairam. राजेश जाधव यांच्या अध्यक्षतेखाली 8 वर्ष झाली आणि सुखरूप तो व्यवस्थित आतापर्यंत आलो आम्ही आणि कोणाला कुठला अनुचित प्रकार घडलेला नाही, त्याची आम्ही काळजी घेत असतो. जे साई भक्त या पालखीला जॉईन झाले, समर्थ झाले, त्यांची सर्व इच्छा मनोकामना पुऱ्यावर ही साईबाबांच्या चरणी मी प्रार्थना करतो. Om Sairam.
Om Sairam.
Om Sairam.
Om Sairam.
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 आज खूप भरून आलाय. आज आपल्या पालखी सोहळ्याचा शेवटचा दिवस आहे.
हम्म हम्म
ही पालखी म्हणजे आम्हाला एक उत्सवच आहे. म्हणजे वर्षभर आम्ही त्याची वाट बघतो की कधी पालखीचा उत्सव येईल, कधी पालखीचा उत्सव येईल, कधी डिसेंबर येईल, कधी आम्ही पालखीची तयारी करू.
हम्म हम्म
हा सगळा उत्सव आज हा शेवटचा दिवस आहे. खूप भरून आलाय की परत पुढच्या वर्षी लवकर आम्ही तयारीला लागू, लवकर सगळे भेटू.
हम्म. लवकर. हो,
ही जी प्रवासाची जी मजा आहे ती वर्षभर कधीच कुठेच मिळत नाही.
वर्षभर कधीच.
आणि हा विकत घेण्यासारखा सोहळा नाहीये, हा अनुभव आहे सोहळा.
अनुभव खरंच.
Sairam.
Sairam. Sairam दादा.
Sairam Sairam.
Sairam Sairam Sairam.
Sairam बाबा, Sairam. Sairam, ओम साई. तर मामा, आज आपला शेवटचा दिवस आहे, तर तुम्ही काही बोलू शकता दोन शब्द?
ही आमच्या नवीन वर्षाची सुरुवात आहे. सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा साई सेवा मंडळातर्फे. सांगायचं एवढंच आहे की हे वर्ष बाबांच्या आशीर्वादाने सगळ्यांना सुखाचं आणि समृद्धीचं जाईलच. त्याच्यातनं बऱ्याच दिवसात सगळे एक मित्र, नवे मित्र मिळालेत.
हो.
त्या मित्रांना घेऊन नवीन वर्षाची सुरुवात करू आम्ही. एवढंच बोलू, बाकी काही नाही.
ओके, ओम Sairam.
Sairam.
तर आता आपण निघतोय, आपली सगळी तयारी झाली आहे. थोड्याच वेळात आपण निघणार आहे.
बाबा की
जय जय साई Sairam. आता आपण चाय प्यायला थांबलोय.
आता फक्त 3 किलो इधर नाही, आता फक्त 4 या 3 किलोमीटर बाकी आहे. मग आपल्या बाबाचं दर्शन
Sairam भाऊ. अरे क्या रे,
Sairam या नाश्ता करायला.
चाय चुडा. तर आता किती वेळात निघणार आहे आपण? 2, 5, 15-20 मिनिटं इथं थांबणार आहे. निशाणी आल्यावर निघू आपण. सगळे मस्त वगैरे गप्पा बिप्पा मारतायत. Sairam Sairam Sairam.
Sairam.
मस्त एन्जॉय. जय.
Sairam काय बोलले नाही तिकडे.
हा ना Sairam, तुम्ही काय बोलले नाही, सर्व बोलले दोन दोन शब्द. आपला आज शेवटचा दिवस आहे ना,
शेवटचा दिवस लई आनंद झाला. 7 दिवस मजा आली.
एवढे 7 दिवस ना
कोणाला ओळखत नव्हता, सगळे ओळखत झाले आणि तू नवीन ओळख झाली आणि तुम्ही लई चांगला ब्लॉग करून करून आपला साई मित्र मंडळाला लई फेमस केला, त्याच्यामुळे thank you.
ओळख झाली, नवीन ओळख झाली. धन्यवाद धन्यवाद.
आणि एक चांगला एकदम ते झाला आपला पालखी. Sairam.
Sairam Sairam
काका बाकी
Sairam. आपला आता शेवटचा दिवस आहे ना आज आपला, तर काय बोलू इच्छिता? एवढे 7 दिवस कसे गेले?
चांगला मुलांनी प्रतिसाद दिला, चांगली पालखी झाली आणि सर्व बाबांकडे जे मागतील ते सर्व काही चांगलं होईल बाबा, हीच अपेक्षा सगळ्यांकडून.
हो. हो,
आणि पुढच्या वर्षी पण ह्याच्यापेक्षा डबल होईल अशी अपेक्षा.
अजून आनंदित एकदम मजा करू.
परत आपण नेक्स्ट टाइमला मजा करू.
ओके, Sairam Sairam.
Sairam Sairam.
बघा, Dinesh Khajure mini blog.
Sairam
बोलती Sairam की पब्लिक गुड मॉर्निंग. तकलीफ तो बोली काय बोलतो अपरिचित.
भाऊ सोबत बसणार 1 तारखेला आपण.
अरे भाऊ विकीचा बेटा ढोकला गाव.
अरे चलो Sairam आपण भेटूया. इथं आहे ना फोटो सेशन चालू आहे. व्ह्यू बघा Sairam व्ह्यू.
Sairam नमस्कार.
Sairam
निकाल निकाल. दिनूचे फॅन लोक आलेले इकडे बघा. दिनूचे फॅन लोक.
हे फॅन बिन नाही मंडळी, आपले भाऊ आहेत सगळे, सगळे आपले भाऊ आहेत.
बिग फॅन. हे आ जाओ रे.
तर आपले सगळे भाऊ आहेत ना फोटो काढतात Sairam. आता सगळ्यांचे फोटो बिटो झाले ना मग आमची पालखी निघू. साई निवाऱ्यावरती भेटूया. लोकेशन बघा भाऊ, लोकेशन. तर सर्व आता फोटो सेशन करतायत, तर तुम्हाला थोडं लोकेशन दाखवतो बघा. एवढा सुंदर व्ह्यू आहे ना मंडळी, एवढं सुंदर, एवढं भारी वाटतंय. सकाळचे आता 7 वाजतात, 7. खूप भारी.
साई बोला बोला अल्लाह साई बोला
चलो तर आम्ही साई निवाराला पोहोचलोय मंडळी, आणि फायनली ही वारी आपली इथं
साई बाबा की. फायनली आम्ही Shirdi मध्ये पोहोचलेलो आहे. आमचा आनंद पूर्ण गगनात मावळला आता. ओम साई आलो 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 आलो. भाऊ एवढा आनंद होत आहे की आम्ही Shirdi मध्ये पोहोचलेलो आहे. बघा इथं लवकरच आता बाबाचं दर्शन करू.
पोहोचलो भाऊ, साई निवाऱ्यावरती पोहोचलो.
आता फक्त बाबाला डोळे भरून बघायचंय. बघा एवढे आनंद झाले काय बोलू शकतात.
Shirdi मध्ये पोहोचलो भाई, Shirdi ला आलो भाई.
सायकी पोच, सायकी पोच, सायकी पोच, नाचू रे.
Sairam. तर आपले बंधू आलेत तुझ्या होटावर. <laughs> Sairam.
<laughs> तो मुंबईवरून आम्हाला भेटायला आले, भेटायला.
बाबाचे दर्शन घ्यायला आले, आपल्याला भेटायला नाही.
तर आम्ही एकदम मस्त सर्व रेडी होऊन आता कधी निघणार आहे भावांनो आपण?
एक तासाने आता आरती
आता एक तासाने आरती
एक तासाने आरती वगैरे झाली.
आरती होईल आता एक तासाने आपण निघणार.
वगैरे करून डायरेक्ट Shirdi च्या दरबारात.
बाकी एकदम चकाचक. माझा भाऊ बघ एकदम पठाणी बोलतो ना भाऊ याला, एकदम भाऊ एकदम एकदम माझा भाऊ लय काळा दिसतो तरी काहीतरी सांगा त्याला गोरा व्हायचं.
जे Shirdi ला घालतात ना,
त्याचे फोटो ना काळेच येतात.
काय आहे ते लहानपासून कलरच तसं आहे तर काय करू शकतो आपण?
हा तर थोडा गोरा व्हायचं ना उपाय कमेंट मध्ये सांगा माझ्या भावाला गोरा व्हायचंय.
याच्यासारखं आपण मलम लावून तर हे नाही केलंय. <laughs> हे क्रीम बिरीम लावून ते गोरा होतो.
आता मी कमेंट हा मी लावतो भाई बस.
समोर समोर काय बघणार तुम्ही त्याला?
हे बघा, हे बघा समोरून बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, आम्ही दोघं भाऊ गोरे, आम्ही दोघं भाऊ गोरे.
हे काय आहे, इकडे ऊन आहे ना, इथं ऊन पडतोय ना, इथं ऊन पडतोय ना.
हे बघा माझे काका पण गोरे आहेत. हा पण हाच काळा आहे नाही का ह्याच्या तिकडं.
काय बोलणार आता, लहानपासून कलर असते यांच्यासारखं क्रीम बिरीम लावून तर आपण गोरे नाही झालं काय?
जाऊ दे, माझा भाऊ लय मस्त दिसतो एकदम व्हाईट व्हाईट पटणी. बाकी आपण एकदम पटणी मारू. काका डायरेक्ट ऑफिसला निघाले आमचे.
इथून डायरेक्ट माझी फ्लाईट आहे, डायरेक्ट मुंबई, Shirdi टू मुंबई.
चला भेटूया एका तासानी. ओम साईराम.
भाऊ फुलवाले.
तर मंडळी आता आपली पालखी एकदम सुंदर सजवणार आहे.
साई बाबा की जय. बाबा आलो, बाबा आलो, बाबा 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 आलो आलो आलो. ओम साई जय साई, ओम साई जय साई, साई बाबा की.
तर आपली पालखी निघाली आणि आपल्या भावाने पालखी घेतली आहे. तर काही क्षणातच आपण आता बाबांच्या इथं राहू मंदिरात. निशाणी पुढे आहे आणि आपली पालखी.
साई बाबा की जय. ओम साई जय साई जय साई ओम साई.
Sairam. आपण आता पोहोचलो आहे खंडोबा मंदिरला. तर आता पालखी भेट करू खंडोबा मंदिरात, दर्शन घेऊन निघूया डायरेक्ट बाप्पाकडे.
कपडा नाही.
Sairam. आता आपण मंदिराच्या आत जाणार आहे, दर्शन वगैरे घेऊ आणि मग थोड्याच वेळात भेटू. बाबांचे दर्शन घेऊ, थोडा आराम करू आणि मग भेटूयात. ओम Sairam, ओम Sairam.
तुम्ही कोण बोलताय?
Sairam Sairam भावांनो, Sairam.
Sairam बाबा, Sairam
फायनली आपली वारी पूर्ण झाली भाऊ.
झाले भाऊ, प्रसाद घेतले भाऊ आम्ही.
आपला दर्शन पण झालंय आणि
भावाने पूर्ण घेतलंय भाऊ,
आपले पूर्ण ब्लॉग पण झाले भाऊ.
झाले भावा. आता निरोप घेऊया भावांनो.
आपण चालत
जय Sairam भाऊ.
Sairam
27 कितीला आहे? किती वाला? 3 वाला, 20 वाला.
Sairam Sairam Sairam.
सगळीकडे बंद झाले 25 वाला. झालं का? धान्य मजबूत आणि मांडा मारी.
सच्चिदानंद सद्गुरु
गुरु Sainatha जय. साई ओम Sairam. चला.
चला.
Sairam.
Sairam
बस હવે Sairam હવે આવી ગયા અમે દર્શન કરીને.
Sairam. तर भाऊ आपली वारी वारी संपली आहे आणि आम्ही टमटम पकडली आहे भाऊ.
आमची वारी संपली आहे.
चालले आपण टमटमने.
आता आम्ही चाललोय साई निवाराला.
हा, तिथे जाऊन आराम करायची आहे मस्त.
तिकडे जाणार आहे आता. आता आम्हाला 1 तास आराम आहे. त्यानंतर आमची बस येणार आहे 10 वाजता.
ए भाऊ तुमची बस आहे, आम्ही आराम करणार भाऊ. आम्ही उद्या जाणार आहे मस्त.
10 वाजता बस येणार आहे.
हा
त्यानंतर आम्ही जाऊ घरी.
हा, एकदम एकदम लंबास.
घरी जाऊन मस्त आराम करू.
हा,
आता वाट बघू आम्ही परत या दिवसाची.
पुढच्या वर्षी लवकर येईल, लवकर येईल, लवकरच येईल.
2025.
भंडाराला 17 फेब्रुवारी. ओम Sairam Sairam Sairam.
ओम Sairam.
भेटूयात.
भेटूयात आहे नवीन ब्लॉग मध्ये.
नवीन ब्लॉग आपल्या लवकरच येणार आहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
दिनेश खजुरे, दिनेश.